नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. काल धाराशिव जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाने आणि वारे वादळानं जोरदार तडाखा दिला. धाराशिव जिल्ह्यात तर जवळपास संपूर्ण जिल्हाभर पावसानं थैमान घातलं होतं. तसंच परिस्थिती लातूर, सोलापूर आदी जिल्ह्यात होती. ह्या अवकाळी निसर्गाच्या अवकृपेमुळे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात थोडाफार अडथळा आलाच आणि तो येत त्या अडथळ्यावर मात करत उमेदवार आपल्या प्रचाराची गाडी पुढं हाकलताना दिसून आले. महाराष्ट्रातील लोकसभेच्या जे दुसऱ्या टप्प्यात 8 लोकसभा मतदारसंघात 26 एप्रिलला मतदान होणार आहे. त्यापैकी बुलढाणा जिल्ह्यातील निवडणुकीचे सर्वांचं लक्ष आहे. येथील निवडणूक रिंगणात 21 उमेदवार आहेत आणि त्यात येथे चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे, म्हणजे इथं चौरंगीच लढत आहे. त्यात महायुतीकडून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे विद्यमान खासदार प्रताप जाधव, महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी झगडणारे, लढणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी पदाधिकारी असलेले रविकांत तुपकर आणि वंचित बहुजन आघाडीचे मगर अशी ही चौरंगी लढत होत आहे. या मतदारसंघात 2009 पासून 2019पर्यंत म्हणजे सलग 3 निवडणुका प्रताप जाधव जिंकलेले आहेत. ते त्यापूर्वी 2 वेळेस महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणूनही विजयी झालेले होते. त्यामुळं त्यांचा या मतदारसंघात दांडगा संपर्क आहे आणि प्रभुत्व पण आहे. मात्र महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजपतील काही मंडळी त्यांच्यावर अगदी तीव्र प्रकारे नाराज आहे आणि स्वपक्षातीलही काही मंडळी त्यांच्यावर नाराज आहे. त्यातच या 15 वर्षात खासदार होऊन जिल्ह्यासाठी तुम्ही काय केलं असं उघड सवालही त्यांना मतदारसंघात ते प्रचारात फिरत असताना लोक विचारत आहेत. म्हणजे ज्याला अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर निवडणुकीत मानतात तो त्यांच्या या निवडणुकीत त्यांना अडचणीचा ठरत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे राजकारणात सुरुवातीपासून शिवसेनेत आहेत. ते बरेच वर्ष बुलढाणा जिल्हा प्रमुख म्हणून पण काम करत होते. त्यांचाही संपूर्ण बुलढाणा लोकसभा मतदारसंघात संपर्क आहे. तसे ते लढवय्ये नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी आपणच या मतदारसंघात उमेदवार असणार हे गृहीत धरून गेल्या 1-2 महिन्यापासून इथं लोकांशी संपर्क साधण्यास सुरुवात केली आहे. सोयाबीन, कापूस यांना योग्य दर मिळत नसल्यामुळे नाराज असलेले शेतकरी, बेकार युवक आणि वेगवेगळ्या प्रश्नाने त्रस्त असलेली जनता शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार यांच्याबद्दल असलेली मतदारसंघातील सहानुभूती या त्यांच्या जमेच्या बाजू आहे. तर दुसरीकडे सतत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठविणारे रविकांत तुपकर यांनीही गेली 2-3 महिन्यापासून मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. त्यांना अनेक ठिकाणी उत्तम असा प्रतिसादही मिळालेला आहे. त्यामुळं तेही या लढतीत सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत. तर वंचित बहुजन आघाडीचे मगर हेही जिल्ह्यात म्हणजे लोकसभा मतदारसंघात सर्वांशी संपर्कात असलेले उमेदवार असल्यामुळे ह्या चार चौकोनी रंगतीत कोण बाजी मारणार याकडं सर्वांचं लक्ष असलं तरी खरी लढत होईल ती प्रताप जाधव आणि प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्यातच. या मतदारसंघात जातीय समीकरणांचाही लोक विचार करतात, पण इथं या मतदारसंघात असलेली कुणबी आणि मराठा मतदार मोठा संख्येने असला तरी या समाजातील या निवडणुकीत 6 उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळं ह्या इथं मतविभाजन होण्याची शक्यता आहे. त्यामुळं इथं या मतदारसंघात OBC समाज कोणाच्या गळाला जास्त प्रमाणात लागतो त्यावर त्यांचा विजय होईल. तरीही या मतदारसंघातून चौथ्या वेळी निवडून येणं प्रताप जाधवांना शक्य होणार नाही असं आजचं चित्र आहे. दुसरा मतदारसंघ वर्धा. वर्धा मतदारसंघात महायुतीने विद्यमान खासदार भाजपचे रामदास तडस यांना उमेदवारी दिली आहे. तर ही जागा महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेसकडे सुटली असून त्यांनी काँग्रेसचे जे नेते माजी आमदार अमर काळे यांना उमेदवारी दिली असून त्या दोघातच इथं लढत होईल. वंचितचाही उमेदवार इथे आहे, पण तो एवढा काही प्रभाव इथं दाखवील असं वाटत नाही. या दोघातल्या लढतीत रामदास तडस यांच्याविरुद्ध म्हणजे याही परिसरात जी हा जिल्हा कापूस उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडे केंद्र आणि राज्य सरकारनं केलेलं दुर्लक्ष हे त्यांच्या उमेदवारीला घातक ठरणार आहे. त्यातच त्यांच्या घरातील सून आणि मुलामध्ये चालू असलेल्या भांडणाचाही त्यांच्या मतदानावर थोडाफार फरक जाणवेलच, हे नाकारता येत नाही. त्यामुळं रामदास तडस हे आपल्या या वेळीच्या निवडणुकीत विजयाची गवसणी कशी घालणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं असेल. अमर काळे हे सहकारातील वर्धा जिल्ह्यातील एक मोठं नाव आहे. दोन वेळेस ते आमदार राहिले असल्यामुळे त्यांचा संपर्क पण या मतदारसंघात चांगला आहे आणि मितभाषी, सर्वांचं ऐकून घेणारा असा हा उमेदवार असल्यामुळे आणि कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याची विद्यमान सरकारवर असलेली नाराजीचा फायदा त्यांना होऊ शकतो. त्यामुळं येथे अगदी छापा की काटा असा निकाल लागू शकतो. जर खऱ्या अर्थानं शेतकरी सरकारवर नाराज असतील तर जो शिक्का वर फेकला जाईल तो छाप्याच्या रूपानं अमर काळेंच्या बाजूला पडू शकतो. मात्र ती नाराजीच वर वर देखलेपणाची असेल तर तडस यांना परत विजय मिळणं अवघड असलं तरी किमान विजयाची सीमारेषा ते गाठू शकतील हे मात्र खरं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.